संत एकनाथ विद्यालय चितेगाव येथे शालेय अंतर्गत क्रीडा महोत्सवास प्रारंभ. दिनांक 1/12/2024 संत एकनाथ विद्यालय चितेगाव येथे शालेय अंतर्गत क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 30/12/2024 ते 2/1/2025 या दरम्यान आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे कबड्डी या सेमीफायनल स्पर्धेच्या सामन्याचे उद्घाटन पैठण तालुक्यातील ग्रामीण विकास संस्थेचे सचिव माननीय श्री गणेशराव पाटील वाकचौरे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित संस्थेच्या सदस्या सौ मनीषा वाकचौरे मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे सर हे होते. या प्रसंगी उपस्थित सहशिक्षित रंगनाथ लघाने सर, क्रीडा शिक्षक मच्छिंद्र नागे sir, Dilip Narwade sir, Sanjay Khaire sir, Sandeep Patil sir, Ambadas Kasule sir, Sanjay Jadhav sir, Anita Anantwar madam, Swati Surashe madam, Nandkishor Gorde sir, Harihar Awhad sir, Tushar Misal sir, Badrinath Shinde sir, Manisha Jadhav madam, Sau Alka Magar madam, Shri Rajendra Rodi sir, Sachin Adsare sir, शिक्षकेतर कर्मचारी कलीम पठाण सर, भाऊसाहेब शेंगुळे सर, सतीश माळोदे, प्रदीप मलपुरे व विद्यार्थी उपस्थित होते.
यानंतर खेळाडूंची ओळख सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होईल.